नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या निवडणुकांचा सीझन आहे, निवडणुका लागल्या आहेत. नगर परिषद, पुढे जिल्हा परिषद आहे, महापालिका आहेत. आता हे दोन महिने निवडणुकांचे आहेत, राजकारणाचे आहेत. निवडणुका म्हणजे तिकीट, तिकिटांचा सीझन आहे. तर नगर परिषद तिकीटं वाटल्या गेली आहेत, ती कशी वाटल्या गेली आपण पाहतोय. म्हणजे पुढाऱ्यांच्या नातलगांना तिकीटं दिली गेली आहेत, त्याची यादी फार लांबलचक आहे. अर्थात हे पहिल्यांदा होत आहे अशातला भाग नाही, प्रत्येक निवडणुकीत हे होत आलेलं आहे आणि पुढे होत राहील. तर हे केव्हा थांबणार? म्हणजे हे हे शेवटी आणि कोण थांबवणार? कारण सर्व लोकशाहीचा मामला आहे. तिकीटं देणारे आणि तिकीटं मागणारे यांच्यावरच हे अवलंबून आहे. पण अलीकडे नातलगांना तिकीट देण्याची प्रवृत्ती वाढली आहे. पूर्वी हे एवढं नव्हतं, अलीकडे भयंकर वाढलेलं आहे. म्हणजे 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 पहा, आता मंत्री, जळगाव जिल्ह्याचे मंत्री गिरीश महाजन ज्येष्ठ मंत्री आहे, त्याने आपल्या पत्नीला तिकीट दिलं आहे नगराध्यक्ष. म्हणजे म्हणजे आता आता मंत्र्यानेच तिकीट दिलं म्हणजे त्या त्या तालुक्यातले जे कार्यकर्ते असतील पाच पंचवीस, ते तर बिचारे मेले, ठार मेले. निष्ठावान असेल कसे असो, म्हणजे निवडणुकांचा हा जो वीक पॉईंट आहे त्याच्यावर अनेक जण बोलतात, घराणेशाही नको म्हणतात, परंतु घराणेशाही नको म्हणणारेच घरा घरा घरामध्ये तिकीट देतात, हेही आपण पाहिलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा निवडणुकीतील घराणेशाहीवर थेट प्रहार केला आहे. म्हणजे गडकरी हे पहिल्यांदाच बोलले तशातला भाग नाही, त्यांची टेप वाजतेच, परंतु ते बोलणं सोडत नाहीत.
गडकरींनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना निवडणुकीतील घराणेशाहीवर सडकून टीका केली आहे. गडकरी म्हणतात की वीस वीस वर्षे, वीस तीस वर्षे राबणाऱ्या कार्यकर्त्याला जेव्हा डावललं जाते, तिकीट दिलं दिलं जात नाही, तेव्हा मला खूप वाईट वाटते. अशांना जनतेनेच पराभूत करावं असा उपाय गडकरींनी सुचवला आहे. गडकरी म्हणतात की वर्षानुवर्षे राबणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून नेत्यांच्या नातलगांना तिकीट दिले जाते, याचे मला मनापासून वाईट वाटते. घराणेशाहीच्या विरोधात जनतेनेच निर्णय करावा असं गडकरी सुचवतात. गडकरी म्हणतात नेमकं होतं काय की की वीस तीस वर्षे राबणारा कार्यकर्ता पक्षाकडे तिकीट मागतो, त्यावेळी कोणीतरी मंत्री म्हणतो, पुढे येतो, बायकोला तिकीट मागतो, मुलाला तिकीट मागतो आणि त्याचे त्याचं तिकीट जाते, कार्यकर्त्याचं तिकीट जाते. हे दुर्भाग्यपूर्ण आहे असं गडकरी म्हणतात. पण त्यांनी त्यांचं म्हणणं आहे याला कारण जनतासुद्धा आहे. जनतेने त्यांना मतं का द्यावी? मंत्र्यांच्या नातलगांना जनतेने मतं का द्यावी हाही प्रश्नच आहे. मंत्री आपल्या नातलगांना उभा करत असेल आणि ते पडत असतील तर मंत्री ती हिंमत करणारच नाही. परंतु मंत्री हिंमत करतो, घरच्या होम मिनिस्टरला आखाड्यात उभा करतो, त्याला त्याला खात्री असते की आप आपली बायको येणारच, आपला मेहुणा ये येणारच. पण त्याला पाडलं तर ते लोक निवडून येणारच नाहीत, पण जनताच त्यांना निवडून येते देते, लोक त्यांना स्वीकारतात, त्यामुळे ही प्रवृत्ती वाढली आहे असं गडकरींचं म्हणणं आहे. आणि ते फॅक्ट आहे. म्हणजे अर्थात लोकशाहीतली ज्या उणीवा आहेत, दोष आहेत, त्यातला हा एक मोठा दोष आहे. आपला मतदार आपण किती म्हणतो की बा चणाक्ष आहे, हुशार आहे, प्रगल्भ झाला आहे, पण अशातला काही भाग नाही. निवडणुका त्याच आहेत, मतदारही तोच आहे. त्यामुळे निवडणुकीत निवडणुकीच्या आता रणधुमाळी येईल, पैशाचा पूर वाहत अशी आरडाओरडा सुरू झाली की पैशाचा पैसे वाटणं सुरू झालं आहे. खुद्द एका मंत्र्यानेच परवा सांगितलं की बाबा आता एक तारखेला, दोन तारखेला निवडणूक आहे, त्यांनी सांगितलं एक तारखेला रात्री तुम्ही घरी झोप घरात झोपू नका, बाहेर खाट टाकून झोपा, कारण लक्ष्मी येणार आहे. लक्ष्मी येणार आहे, त्यामुळे तुम्ही घराच्या बाहेर झोपा, असं असा सल्ला मंत्रीच देतो मतदारांना. याचा अर्थ काय? फंड, ज्यांच्या हातात फंड वाटप आहे ते समजतात की बाबा तुम्ही मला मतं द्या, मी तुम मी फंड फंड देतो, अजितदादा म्हणाले. त्यामुळे हे जे आहे ते काही वाईट चालीरीती आहेत त्या बदलल्या पाहिजेत. पण ते जेव्हा लोकच, मतदारच सुशिक्षित होईल, प्रगल्भ होईल, कोण चांगला आणि कोण वाईट याचं त्याला चांगल्या पद्धतीने कळेल, तेव्हाच हे प्रकार थांबतील. तोपर्यंत निवडणुकीतील गण घराणेशाही चालूच राहील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.